शेडाशी ग्रामस्थांचे साखळी उपोषण सुरू. क्लिच ड्रग्ज कंपनीने बेकायदा बांधकाम केल्याचा आरोप. पेण तालुक्यातील शेडाशी इथल्या क्लिच ड्रग्ज कंपनीविरोधात ग्रामस्थांनी अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केलंय. कंपनीने बांधकाम करताना बांधकाम परवाना तसेच शासकीय यंत्रणांनी घालून दिलेल्या अटी शर्तींचा भंग केलाय. बेकायदा वृक्षतोड करून पर्यावरणाची हानी केली असल्याचा ग्रामस्थांनी आरोप केलाय. कंपनीने नदी क्षेत्रापासून विशिष्ट अंतर सोडून बांधकाम करणे गरजेचे असताना पूर नियंत्रण रेषेच्या आत बांधकाम केल्याने पुराचा धोका संभवतो, अशी भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणी कंपनीवर कारवाई करावी, अशी उपोषणकर्त्यांची मागणी आहे.
शेडाशी ग्रामपंचायतीच्या हद्दीत क्लिच ड्रग्स इंडिया लिमिटेड कंपनी आलेली आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की ही कंपनी येताना कुठलाही रोजगार उत्पन्न व्हावा हा जर त्यांचा उद्देश असेल, तर त्यांनी स्थानिक लोकांना हाताशी धरून तुम्ही ज्याप्रमाणे तुमच्या परवानग्या घेतल्यात आणि त्यावेळेला अटी शर्ती ठरल्या होत्या की स्थानिकांना रोजगार देणं, त्यांचे वहिवाट रस्ता देणं, इतर जी कामं आहेत तर त्यांच्या संगनमताने सगळं करणं, हे असताना सुद्धा तुम्ही त्यांचे वहिवाट रस्ता बंद केलात आदिवासी लोकांचा, त्या ग्रामपंचायतीला विश्वासात न घेतलात. तिथे 70 ते 80 झाडांची कत्तल केलीत. नदीपात्रापासून नियमानुसार बांधकाम 50 फूट आतमध्ये पाहिजे कंपनीच्या जागेच्या साईडला, ते केलं नाहीत. कंपनीच्या परवानग्या योग्य प्रकारे नाहीत. सगळ्यामध्ये चुका असताना एवढं करून नंतर तुम्ही आता स्थानिक ग्रामपंचायतीमधील ते सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, त्यांना कुठला रोजगार नाही, त्यांची अरेरावी तुमची मालकांची चालले, त्यांना कंपनीच्या गेटवर येऊन देत नाही, त्यांना रोजगार मिळत नाही, मग ती कंपनी कशासाठी? तुम्ही इथे का प्रदूषण करणार? तुम्ही इथे उद्या डोंबिवलीसारखा ड्रग्ज कारखान्यासारखा स्फोट होऊन काय झालं तर ते ग्रामस्थांनी सहन करायचं आणि कामं मात्र तुम्ही दुसऱ्यांना द्यायचं. हे भीकमागे धंदे मालकांनी करू नयेत. त्यांनी स्थानिकांना न्याय द्यावा, त्यांच्यावर चर्चा कराव्यात, त्यांना सामावून घ्यावं, त्यांना तिथला रोजगार असेल, काय कामं असतील तर व्यवसाय द्यावा. सर्व ग्रामपंचायत हद्दीतील सर्व सगळ्या लोकांना सामावून घ्यावे आणि जर जी कामं होत नसतील ती बाहेरच्यांना द्या, परंतु तुम्ही बाहेरच्यांना सगळी कामं देत असाल ना, एवढ्या सर्व ज्या ग्रामस्थांवर अन्याय करत असाल तर तुम्ही मुजोरपणा कमी करा. मालकाला एकच सांगतो, कंपनीचे सगळ्या परवानग्या पुन्हा चेकिंग केल्या जातील, सगळी बांधकामं, सगळ्याच गोष्टी तपासल्या जातील. मग कंपनी राहिली नाही तरी या ग्रामस्थांना काही घेणं देणं नाहीये, कारण त्यांना जर काही मिळतच नसेल रोजगार तर ती कंपनी कशासाठी पाहिजे? तुम्ही जगात जगा, पण स्थानिक ग्रामस्थांना जगवा, हे धोरण अवलंबा. नाहीतर आज साखळी उपोषण आहे, उद्या आमरण उपोषण आहे, कंपनीच्या गेटमध्ये येऊन आत्मदहन लोकांना करतील. जर तुम्ही न्याय देण्यासाठी कंपनी आणत असाल तर लोकांना न्याय द्या, नाहीतर कंपनी सुद्धा इथे राहणार नाही. कायमस्वरूपी कंपनीच्या विरोधात आम्ही लढत राहणार.